सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
श्रीधर नाईक यांच्यासारख्या सुसंस्कृत विचारी माणसाची वाईट प्रवृत्तीच्या माणसांनी हत्या केली. मात्र माणसे मारून विचार कधीही संपणार नाहीत. श्रीधर नाईक हे राजकारणात असतानाही मोठं समाजकार्य करत होते. तेच कार्य आज त्यांचे चिरंजीव सुशांत व संकेत नाईक तसंच पुतणे वैभव नाईक करत आहेत. जिल्ह्यातील अपप्रवृत्ती संपवण्यासाठी श्रीधर नाईक यांचे विचार सर्वांनी आत्मसात करण्याची गरज आहे, अशा शब्दात विविध मान्यवरांनी स्वर्गीय श्रीधर नाईक यांना आदरांजली वाहिली. पाहूयात. दिवंगत श्रीधर नाईक यांचा चौतीसवा स्मृतिदिन कार्यक्रम रविवारी श्रीधर नाईक चौक येथे पार पडला. कार्यक्रमाला माजी खासदार विनायक राऊत, माजी आमदार वैभव नाईक, उबाठा शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत, महिला आघाडी प्रमुख नीलम सावंत पालव, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, उबाठा शिवसेना रत्नागिरी संपर्क प्रमुख सहदेव पेटकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रसाद रेगे, श्रीधर नाईक यांचे चिरंजीव तथा युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, द्वितीय चिरंजीव संकेत नाईक आदी उपस्थित होते.
अनेक वर्ष हा कार्यक्रम स्मृतिदिन साजरा करत असताना शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, रक्तदानासारखं शिबिर असेल, अनेक विविध उपक्रम सुशांत नाईक, वैभव नाईक या ठिकाणी या शहरामध्ये राबवत आहे. त्याच्या मागचा हेतू आहे की खरं तर ज्यावेळी ही हत्या झाली त्यावेळी त्या नाईक कुटुंबियावर जो आघात झाला, ज्या पद्धतीने त्या कुटुंबाचं नुकसान झालं, खरं तर त्या कुटुंब हे त्या ठिकाणी या सगळ्या प्रसंगातनं आज सावरलेलं आहे. त्यांनी नेतृत्व निर्माण, लोकांनी आशीर्वाद दिले, लोकांनी नेतृत्व त्यांचं निर्माण केलेलं आहे. पण आज या जिल्ह्यामधल्या सगळ्या या सगळ्या गोष्टीसाठी सर्वांगीण विकास असेल, सगळे प्रश्न असतील, या सगळ्यांसाठी त्या ठिकाणी आपल्याला ही लढाई लढावी लागेल. कुठेतरी या राजकीय अपप्रवृत्तीला संपवावं लागेल आणि कुठेतरी एक चांगला एक सुसंस्कृत जिल्हा, ज्याच्यामध्ये श्रीधर नाईकांची हत्या या जिल्ह्यातली पहिली राजकीय हत्या होती. वैचारिक भांडण किंवा भूमिका वेगवेगळी असू शकते, नेतृत्व वेगवेगळं असू शकतं, पण त्याला तिथं त्या ठिकाणी संपवलं पाहिजे, त्याला त्या ठिकाणी ठार मारलं पाहिजे. हा जी ही जी प्रवृत्ती आहे ही प्रवृत्ती चुकीची आहे. आणि म्हणून माणसं मारून त्या ठिकाणी विचार संपणार नाही. विचार हा समाजामध्ये रुजला जातो आणि माणसं अनेक येतील, अनेक संघर्ष करतील, अनेक त्या ठिकाणी मारली जातील, पण त्यांनी जो रुजवलेला जो जनतेतला जो विचार आहे हा विचार मात्र त्या ठिकाणी तितक्याच ताकदीनं उभं राहील. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता श्रीधर नाईकांना, स्वर्गीय श्रीधर नाईकांना आपल्या सर्वांच्या वतीनं, जिल्हावासियांच्या वतीनं या ठिकाणी आदरांजली वाहतो आणि त्यांच्याच विचारावर या पुढच्या काम काळामध्ये आपण मार्गदर्शन किंवा मार्गदर्शन किंवा त्यांची प्रेरणा घेऊन पुढच्या काळामध्ये आपण वाटचाल करू आणि त्यांना पुन्हा एकदा आदरांजली वाहून थांबतो. जय हिंद, जय.
श्रीधर नाईक यांच्या चौतीसव्या स्मृतिदिनाला या ठिकाणी मी त्यांना आदरांजली अर्पण करतो. आजच्या या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला यांना जाऊन चौतीस वर्ष जरी झालेली असतील तरी आजही चौतीस वर्ष त्यांची स्मृती जोपासण्याचं काम वेगवेगळ्या पक्षात जरी त्यांचे हितचिंतक असले, त्यांची मित्रमंडळी असली तरी त्यांच्या स्मृती जोपासण्याचं काम आज या ठिकाणी केलं जात आहे. श्रीधर नाईक एकोणीसशे एक्क्याण्णव मला वाटतं त्यांचा आमचा संबंध त्यावेळी कणकवली कॉलेजमुळे त्यांचा आमचा संबंध आला. एन एस यू आयचं काम करत असतेवेळी, युवक काँग्रेसचं काम करत असतेवेळी श्रीधर नाईक यांचं आम्हाला निश्चितच चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन झालं आणि सामाजिक बांधिलकी किंवा समाजसेवा कशी करावी हे निश्चितच स्वर्गीय श्रीधर नाईक यांच्यामुळे आम्हाला त्यांचे काही गुण त्यावेळी आम्हाला आत्मसात करता आले. त्यावेळी त्यांचं युवकामध्ये जे काही स्थान होतं, विशेषतः त्यावेळच्या युवकांमध्ये त्यांचं प्रेरणा, त्या युवकांनी सुद्धा त्यांचं त्या ठिकाणी, त्यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन किंवा त्यांचे जे काही अनुभव जे आहेत, त्यांचे गुण जे आहेत हे आपण निश्चितच आजही काही त्याचा बोध आपण घ्यायला पाहिजे. जसं युवकांमध्ये त्यांचं त्या ठिकाणी स्थान होतं तसं सर्वसामान्य ह्या जिल्ह्यातील असेल, या भागातील जे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांमध्ये सुद्धा त्यांचं स्थान होतं. कोणत्याही शेतकऱ्याला अहो जाओ म्हणून हाक मारणं ही त्यांची त्या ठिकाणी प्रथा होती. कधी त्याने कोणत्याही वयोवृद्ध माणसाला, वयोवृद्ध शेतकऱ्याला कधी त्यांनी रे म्हटलं नाही. आणि आज मला वाटतं त्या शेतकऱ्यांबद्दल सुद्धा त्यांचं जे काही ऋणानुबंध होते हे मला वाटतं ऋणानुबंध त्यांचे चिरंजीव सन्माननीय सुशांतजी नाईक असतील हे निश्चितच आज त्यांनी ह्या कार्यक्रमाला सुद्धा ह्या भागातील बहुतांशी शेतकऱ्यांना त्यांनी निमंत्रित केलं आणि त्यांचासुद्धा आदरातिथ्य, त्यांचासुद्धा मान सन्मान या ठिकाणी करण्याचा त्यांनी जे या ठिकाणी आखलं आहे त्यालासुद्धा सुशांतजी नाईक यांना मी धन्यवाद देतो की आज खऱ्या अर्थाने श्रीधर नाईक हे सर्व क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीने युवकांमध्ये असतील किंवा या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये त्यांचं जे स्थान होतं त्याचीसुद्धा आठवण करण्याचं काम आज निश्चित सुशांत नाईक यांनी केलं, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि निश्चितच स्वर्गीय श्रीधर नाईक यांचं जे काही अपुरी राहिलेली जी काही त्यांची मनोकामना असतील ती पुरी करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया. पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जन्म घेऊन खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव हे उज्ज्वल केलं होतं. आज दुर्दैवाने ते जरी राहिले नाहीत तरी त्यांच्या पोटी जन्म घेतलेले आमचे सुशांत नाईक, संकेत नाईक आणि सर्वच नाईक कुटुंबीय आज सुद्धा या जिल्ह्यामध्ये एक आदर्श समाजसेवेची वहिवाट सुरू करण्याची रुजवात श्रीधर नाईक, स्वर्गीय विजयराव नाईक या कुटुंबियाच्या माध्यमातून झाली. श्रीधर नाईक यांचा तसा माझा संबंध नाही, परंतु ज्या वेळेला त्यांची हत्या झाली त्यावेळेला म्हणजे मी मुंबईलाच होतो त्यावेळेला, पण त्यावेळेपासून ते आतापर्यंत मी जे अनुभवतोय, जे अभ्यासतोय आणि त्यांच्याबद्दल जे ऐकतोय, तर खरंच एक विचारी आणि सुसंस्कृत असं युवा नेतृत्व खऱ्या अर्थाने परमेश्वराच्याच कृपेने ते निर्माण झालं होतं. परंतु विकृत दानवी वृत्तीने त्यांचं आयुष्य अर्ध्यावर उखडून टाकलं. एखाद्याचं जीवन संपवणं एका क्षणाचं काम असतं, पण कुटुंब उभं करणं, त्या कुटुंबाला आधार देणं हे किती कठीण काम असतं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. चौतीस वर्षापूर्वी ज्या वेळेला श्रीधरराव श्रीधरराव नाईक यांनी आपला सम आपल्या समाजसेवेमध्ये पदार्पण केलं, एक विचाराची जोपासना केली, संस्कार जोपासले. त्यावेळेला विचार होते, संस्कार होते. आता अविचारी राजकारण झालं. पण दुर्दैवाने त्यावेळेला सुद्धा चौतीस वर्षापूर्वी एका विचारी सामाजिक कार्यकर्त्याला एका विखारी वृत्तीने ज्या पद्धतीने त्याच्या आयुष्यातून उठवून टाकलं, किंबहुना लोकांच्या आधारकर्त्याला त्यांनी संपवलं, गोरगरिबांच्या आधार वडला त्यांनी संपवून टाकलं. हे अत्यंत नीच कृत्य ज्या विकारी वृत्तीने केलं त्याचा तर धिक्कार आजही नव्हे भविष्यातच करावाच लागेल. परंतु त्यानंतर सुद्धा सुशांत नाईक यांच्या रूपाने, वैभव नाईक यांच्या रूपाने नाईक कुटुंबातून समाजसेवेचं जे एक नवीन दालन सुरू झालेलं आहे, ते खऱ्या अर्थाने विजयराव नाईक आणि श्रीधरराव नाईक यांनी यांची खऱ्या अर्थाने ती पुण्याई आहे. आज विकाऊ राजकारण खूप आलं, बाजारू राजकारण खूप आलं, अफाट पैसा कमवायचा, बेसुमार पैशाचं वाटप करायचं आणि पैशाच्या जोरावर, संपत्तीच्या जोरावर आधारित आपलं राजकारण करणारी आता आत्ताची मंडळी आणि चौतीस पन्नास वर्षापूर्वी त्यावेळचे आपले सर्वच ह्या जिल्ह्यामध्ये होऊन गेलेले ज्येष्ठ राजकीय नेते, त्यावेळेला त्यांचं राजकारण हे पैशावर आधारित नव्हतं, त्यांचं राजकारण एक सत्तेच्या मस्तीवर आधारित नव्हतं, तर ते विचारावर आणि सामाजिक कार्याच्या प्रेरणेवर आधारित होतं. आज श्रीधरराव श्रीधरराव नाईक गेल्यानंतर सुद्धा मागची दहा वर्ष मी सातत्याने अकरा वर्षे आजच्या या दिवसाला उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतो. आजही श्रीधरराव श्रीधर नाईक यांच्यावर प्रेम करणारी मंडळी ही केवळ त्या व्यक्तीवर नव्हे तर त्यांनी उभं केलेलं त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं संस्कार, त्यांची संस्कृती, त्यांचं कर्तृत्व यावर उभे जे तुम्ही प्रेम करून प्रेम करताय आणि आवर्जून या दिवसाला उभं राहून उपस्थित राहून त्यांच्या स्मृतीला अभिवादन करताय, यावरूनच श्रीधरराव नाईक यांचं त्यावेळ त्यावेळी केलेलं कार्य किती थोर आहे हे समजून येतं. भविष्यामध्ये सुद्धा श्रीधरराव नाईक यांनी जी रुजवात केली होती समाजसेवेची, ती वहिवाट चालू ठेवण्याचं काम सचिन सुशांत तुम्ही करत आहात, संकेत तुम्ही करत आहात. तुम्हाला सुद्धा त्यांचे पुण्याई, वाडवडिलांची पुण्याई नक्कीच कारणीभूत ठरेल अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा श्रीधरराव नाईक यांच्या स्मृतीस अभिवादन करतो आणि माझे शब्द संपवतो. धन्यवाद.
चौतीस वर्षापूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा नुकताच स्थापन झाला होता आणि या स्थापन झालेल्या जिल्ह्यामध्ये अनेक ज्येष्ठ नेते नेतृत्व करत होते, परंतु श्रीधर नाईक यांनी वयाच्या तिसाव्या वर्षी या जिल्ह्याचं नेतृत्व करण्यास सुरुवात केली आणि पाच सहा वर्षामध्ये अनेक तरुण कार्यकर्ते त्यावेळी घडवले आणि ते त्यानंतर पंधरा वीस वर्ष आजपर्यंत ते या जिल्ह्याचं नेतृत्व करतात हे आपण संपूर्ण सिंधुदुर्गवासियांनी पाहिलेलं आहे. खरं तर त्यावेळच्या नंतर तरुणांच्या हाती या जिल्ह्याचं नेतृत्व पाहिलं पाहिजे म्हणून स्वप्न श्रीधरराव यांनी घेतलं होतं. दुर्दैवाने त्यांची राजकीय हत्या झाली. या हत्येमध्ये कोण होते ते नंतर कोर्टाने कसं सोडलं, सगळ्यांना इतिहास आहे. परंतु श्रीधरराव नाईकांनी एवढंच एवढ्यासाठीच हत्या झाली की हा विचार कुठेतरी आपल्याला पुढे गेलो तर हे प्रवृत्ती आहेत, वाईट प्रवृत्ती आहे, ती या जिल्ह्यामध्ये थांबणार नाही. आणि त्यानंतर या जिल्ह्याचं स्वरूप बदललं गेलं. आज आपण बघतोय की या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज सुद्धा तरुण लोक नेतृत्व करतायत, परंतु तीस चाळीस वर्षापूर्वीची सुद्धा अनेक तरुण मंडळी या ठिकाणी आहेत. आणि त्यावेळी नेतृत्व करताना म्हणजे ठेकेदारी, कामाची ठेकेदारी म्हणजे नेतृत्व नव्हतं, तर आपल्या प्रपंचामधनं, आपल्या व्यवसायामधनं जी काही आपल्याला तुटपुंजी मदत मिळेल, जी काही तुटपुंजी आपण कमवू, त्यातनं समाजाला देणं लागतं या भावनेतनं काम करण्याचं काम, सामाजिक काम त्यावेळी सुरू झालं होतं. आणि या सामाजिक कामात मग छोटी कामं असायची. एखादा लाईट मीटर नसेल तर ते लाईट मीटर बसवून द्यायचा, एखाद्याला एस टी नसेल तर त्या ठिकाणी सोडायचं. त्यावेळी काही रुग्णवाहिका नव्हत्या, मग आपल्या गाडीतनं कुठेतरी पेशंट घेऊन जायचं. रक्तदान कार्ड मिळत नव्हती तर ताबडतोब त्या ठिकाणी एखाद्याला रक्त पाहिजे असेल तर त्या ठिकाणी रक्त स्वतः रक्तदान करण्यासाठी स्वतः त्या ठिकाणी जायचं. अडलेल्यांना मदत करण्याचं काम श्रीधर नाईकांनी केलं, म्हणून ते दोन चार वर्षामध्ये, तीस पस्तीस वर्षापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नेतृत्व करू शकले. आज खरं तर हा कार्यक्रम आपण का करतो? आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी केलाय, शेतकऱ्यांचा कार्यक्रम या ठिकाणी केलाय आणि श्रीधर नाईकांच्या विचाराचे आज जरी इथे उपस्थित असलेले लोक आणि जिल्ह्यातले वृत्तपत्र चॅनलच्या माध्यमातून पाहत असलेल्या लोकांना एवढंच कळलं पाहिजे की श्रीधर नाईकांसारखे कार्यकर्ते आज सुद्धा घडले पाहिजेत अशी अपेक्षा या सगळ्यांची आहे की श्रीधर नाईकांसारखं नुसतं राजकारण नाही तर समाजकारणातला कार्यकर्ता घडला पाहिजे, तरुण कार्यकर्ता घडला पाहिजे. श्रीधर नाईकांनी जे काम चौतीस वर्षापूर्वी केलंय ते आज हळूहळू लोकांना समजणार नाही किंवा हळूहळू आज अनेक मंडळी श्रीधर नाईकांना ओळखतील, ती नंतर विचाराने बदलली. हा इतिहास असेल. संदेश पारकर म्हणाले की उद्विग्न होऊन, परंतु संदेश पारकर उद्विग्न होऊन चालणार नाही, तर ज्या ज्यावेळी आपल्याला तो विचार न्यायचा असेल तर आपल्याला झीज ही सोसावीच लागेल आणि त्यामुळे आपण जर झिजलो तरच समाजाला चांगला विचार मिळू शकतो. म्हणून आपल्याला काय, आपला काय तोटा झाला आहे, आपल्यावर काय अन्याय झाला, हे खरं तर आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सांगता कामा नये, तर लोकांना, नवीन लोकांना या ठिकाणी कसे चांगले कार्यकर्ते घडतील यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. म्हणूनच श्रीधर नाईकांची हत्या झाल्यानंतर सुद्धा आम्ही परिवार सुद्धा या राजकारणापासून, समाजसेवेपासून बा-, बाजूला गेलो असतो, परंतु त्यांचा विचार पुढेपर्यंत टिकला नसता. म्हणून आपल्यावर सुद्धा अन्याय झाला. आज अनेक लोक असे आहेत की जे श्रीधर नाईकांजवळ काम करणारे आज ते समोरच्या व्यक्तीवर फिरतायत. आज अनेक लोक आमच्यावर असतात, दुसऱ्या दिवशी नसतात. आज निष्ठा आज असते, उद्या नसते. परंतु त्या सगळे न बघता जे जो समाजाला चांगलं देण्याचं काम असेल ते आपण केलं पाहिजे, ही भावना आपण प्रत्येकाने ठेवली पाहिजे. आज राजकारणामध्ये स्थित्यंतर होत असतात, जय पराजय होत असतात, परंतु समाज चांगला घडवण्याचं काम जे आपल्याकडनं सुरू होईल, मग छोटं असेल मोठं असेल ह्याचा विचार न करता समाज सुधारण्याचं काम, समाजामध्ये चांगल्या व्यक्ती या समाजामध्ये राजकारणामध्ये सामाजिक कामामध्ये असल्या पाहिजेत, म्हणून हे काम केलं पाहिजे. मला आठवतं की श्रीधर नाईकांनी पहिल्यांदाच आज क्रिकेटसारखा असू देत, फुटबॉलसारखा असू देत, नवीन खेळाडूंना संधी देण्याचं काम त्यावेळी केलं.
जे खेळाडू तळागाळात होते, त्यांना कोण माहितीच नव्हतं, अशा खेळाडूंना सुद्धा त्यांनी एक व्यासपीठ देण्याचं काम केलं. रोटरी क्लबच्या माध्यमातून एक समाज सुधार, समाजामध्ये समाजसेवा करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. मराठा मंडळमध्ये सारख्या मराठा मंडळासारख्या संस्थेमध्ये मराठा समाजाला एकत्र करण्याचं काम केलं आणि त्यामुळे असं एकत्र करण्याचं काम तुम्हाला आम्हाला सुद्धा सर्वांना केलं पाहिजे. चौतीस वर्षापूर्वी श्रीधर नाईकांचा इतिहास किंवा श्रीधर नाईकांचे विचार आज आपण संपवता कामा नये, तर ते विचार देण्यासाठीच हा कार्यक्रम या ठिकाणी असतो आणि हे विचार आपण या ठिकाणी देऊया, चांगला समाज घडवण्याचं काम या ठिकाणी करूया. पुन्हा एकदा जे विद्यार्थी गुणवंत झाले त्या विद्यार्थ्यांची आज सुरुवात झालेली आहे. कारण गुणवंत विद्यार्थ्यांचे दहावी बारावीचे सत्कार आपण गेले अनेक वर्ष या ठिकाणी करतो. खरं तर आज तुमच्या जीवनामध्ये एक स्पर्धात्मक सुरुवात झालेली आहे. आज तुम्हाला पुढे यशस्वी व्हायचं असेल तर आजपासून तुम्हाला कष्ट या ठिकाणी केले पाहिजेत, ते तुम्ही निश्चित या ठिकाणी कराल आणि त्याला जे जे सहकार्य लागेल ते ते श्रीधर नाईक प्रेमी या ठिकाणी करतील. आणि हा श्रीधर नाईकांनी सुरू केलेला, विजयराव नाईकांनी सुरू केलेला अखंड वारसा आमच्या नाईक परिवार होता यापुढे सुद्धा सुरू राहील. आपण या कार्यक्रमासाठी न चुकता या ठिकाणी अनेक लोक तर न चुकता या ठिकाणी या दिवशी या ठिकाणी येतात. काही लोक येऊ शकत नाहीत म्हणून त्यांची पण या ठिक-, या दिवशी श्रीधर नाईकांना आदरांजली असते आणि आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं मनापासून नाईक परिवाराचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
चौतीसव्या स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सन्माननीय विनायकजी राऊत साहेब, सन्माननीय वैभवजी नाईक साहेब, सन्माननीय अरुणभाई दुधवडकर, सन्माननीय संदेश पारकर, सन्माननीय सतीश सावंत साहेब, सन्माननीय आयुषा शेख भाई, सन्माननीय अमित सामंत, सन्माननीय प्रसाद रेगे, सन्माननीय नीलमताई नीलमताई सावंत आणि सर्वच उपस्थित शेतकरी, आज सन्माननीय शेतकरी पण इथे उपस्थित आहेत, तसेच विद्यार्थी वर्ग सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचं प्रथमतः सर्वांचं स्वागत करतो. तसेच श्रीधर नाईक प्रेमी असतील आणि आमच्या कुटुंबातील जवळचे सर्वच मंडळी असतील त्यांचंही मी प्रथम स्वागत करतो. खरं म्हणजे गेली चौतीस वर्ष हा कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या उपक्रमांनी राबवतो आहे. दरवर्षी आम्ही सांगतो की बरेच कार्यक्रम म्हणजे मॅरेथॉन स्पर्धा असतील, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी मॅरेथॉन स्पर्धा असतील, निबंध चित्रकला स्पर्धा असतील, विद्यार्थ्यांचा दहावी बारावीतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव असेल आणि अनेक असे कार्यक्रम आम्ही विद्यार्थ्यांसाठी राबवतो. तसेच शेतकऱ्यांसाठी यावर्षी आम्ही एक कार्यक्रम राबवलेला आहे. तसेच महिला बचत गटांसाठी आम्ही प्रोत्साहन देण्यासाठी कार्यक्रम राबवलेले आहेत. त्यानंतर शाळेच्या शाळेसाठी देणगी असेल आणि ई क्लास करायचा असेल त्यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न चालू असतात. म्हणजे अशा विविध सामाजिक कार्याने हा चौतीस वर्ष हा कार्यक्रम आम्ही खरं म्हणजे साजरा करतो आहे. कारण कशासाठी साजरा करतो आहे तर खरं म्हणजे त्यावेळी मला आठवण येते आमच्या खरं म्हणजे आजोबांची, कारण आज इथे वागद्यातील हळवणची मंडळी सर्व आली आहे आणि आमचे आजोबा दाजी नाईक यांनीही खरं म्हणजे सामाजिक कार्याचं रोपटं लावलं आणि सामाजिक कार्याचं रोपटं लावताना खरं म्हणजे त्यांनीसुद्धा अनेक लोकांना म्हणजे अनेक लोकांना वेगवेगळ्या प्रकारे पहिल्यांदा आले तेव्हा रोजगार दिला, अनेक लोकांच्या घरबांधणीला मदत केली, अनेक लोकांच्या बाग बागा त्यावेळी डेव्हलप करायच्या असायच्या, म्हणजे पैशाच्या स्वरूपातच मदत नव्हती पण वेगळ्या स्वरूपात मदत ते पहिल्यांदा करत होते. त्यानंतर त्यांनी इथल्या मराठा मंडळाची सुद्धा जागा घेण्यामध्ये त्यांचा मोलाचा वाटा त्या ठिकाणी आहे आणि होता त्यावेळी, आणि त्यामुळे त्यांच्या सामाजिक कार्यातून प्रेरित होऊन आमची असेल दुसरी पिढी म्हणजे आमचे काका असतील, विजयराव नाईक असतील, आता आज मुरलीधर नाईक असतील आणि आमचे वडील असतील, त्यांच्या प्रेरणेतून वेगळ्या सामाजिक कार्याकडे कणकवलीमध्ये करत आले. खरं म्हणजे विजयराव नाईकांचं सांगताना विजयराव नाईकांनी सुद्धा बऱ्याच लोकांना रोजगार देण्याचा प्रयत्न केला त्यावेळी आणि बऱ्याच लोकांचे व्यवसाय उभा करण्याचा प्रयत्न केला. व्यवसाय त्यावेळी काही बँका फायनान्स करत नव्हत्या, पण चांगल्या प्रकारचं प्रोत्साहन देऊन एका युवकाला चांगल्या प्रकारचं कॉन्ट्रॅक्टर बनवलं, वेगळ्या विषयामध्ये चांगलं प्रोत्साहन झालं. त्यामुळे त्यांनी जे सामाजिक कार्य केलं, वेगवेगळ्या बाबतीमध्ये सुद्धा सामाजिक कार्य त्यांच्याकडनं झालं. तसेच आमचे मुरलीधर नाईक काकासुद्धा वेगळ्या भावातने काम करतात. एकदा सेवाभावी म्हणजे ते भालचंद्र महाराज ट्रस्टवरती आहेत आणि देवाचं कार्य कोणीतरी केलं पाहिजे म्हणून ते देवाचं कार्य पण करतात आणि सामाजिक कार्यसुद्धा त्यांच्या हातून कायम होत असतं. त्याचबरोबर आमच्या वडिलांनीसुद्धा त्यावेळी सामाजिक कार्य केलं. त्यामुळेच एखादा खरं मग सांगायचं म्हणजे एको एकोणीसशे एक्क्याण्णव साली श्रीधर नाईकांचं वय काय जास्त नव्हतं, एक स छत्तीस वर्षाचे होते आणि छत्तीस वर्षाचं असताना एखाद्या युवकाचा निर्घृण हत्या होते आणि निर्घृण हत्या झाल्यानंतर त्यांचे मित्रमंडळी असतात, त्यांचे कणकवलीकर असतात, त्यांचा पुतळा उभा करतात. त्यावेळी वयाच्या फक्त छत्तीसाव्या वर्षी त्या निर्घृण हत्या होते आणि त्यांचा पुतळा उभा करतात आणि त्यानंतर हा कार्यक्रम चौतीस वर्ष सेवाभावी कार्यक्रमाने साजरा होतो. ही काही सोपी गोष्ट नाही, कारण खरोखरच ही वेगळी वेगळी एक गोष्ट आहे की चौतीस वर्ष हा स्मृतिदिन तुमच्यामुळे म्हणजे तुमच्या विचारामुळे साजरा होतो. खरं म्हणजे कोणालाही विचार मारता येणार नाही, चांगले विचार कधीच मारता येणार नाही, त्यामुळे कधीही चांगले विचार मरणार नाहीत. येत्या काळात मला अशी खात्री आहे की चांगले विचारांचं या ठिकाणी सिंधुदुर्गात चांगले विचार रुजतील आणि वाईट विचारांचा नाश होईल अशी या ठिकाणी मी देवाचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आणि थांबतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.